तुम्ही नर आहे नर, त्यो नर, त्याने पंख मोडला होता.
गेली का?
हा, यानेच पंख मारी ना तुम्हाला त्यो.
हा, मारी.
कसं पळायला बघतोय. हाय शाबास, हाय शाबास, हाय शाबास. बाकीचे किती हे झालेत, अग्रेसिव्ह झालेत.
मारायचं आहे.
लहानपणी तुरु तुरु पळत यायचे होय, लहानपणी तुरु तुरु पळत यायचे, आता बघा ना कसे करतात.
कशाने? कापूस कापूस आहे, कापूस.
खाली सगळं कापूस आहे,
दात दात कुठे, दात कुठे जाऊ, दात कुठे द्याय. हो, दात आहेत त्याला.
लय बेकार आहे ते हो. चला भाऊ, माझं मुरुम व्हायचं चाललंय. काल आहे ना गौरीचं सगळं खुरडं भरवलं, दादा राजहंसचं खुरडं भरवायचंय मुरुमाने. चला घेतो भाऊन एवढा, आता एवढं टक्कल घ्यावं लागेल आता तिथं तवरच बसन. ओटीपट घेतलं इथं, याच्यात भरायचे आता गहू. हे इथं आहे काही, आणि या दोन कोठ्या आहेत, एक आणि ही एक. फुल भरून येतो त्या. चला घेतो भरून हळूहळू हळूहळू. उचलन काय अक्क चक्क. अरे बापरे, या वर्षीचा गहू आहे ह्यो. ओके, झाले भरून एकदम मस्त, टेन्शन नाही. घाम निघालाय तो लांबच राहिला. झालं का तिकडचं? किती राहिलं? झाले गहू भरून.
आले का?
आता आम्ही चाललो बाजाराला.
वा वा.
तिथं बाजार करून आलो, भेटू आता डायरेक्ट आपण.
ते काय म्हणलं ते बाबा?
कोणता ते ते वेल्डिंगला दरवाजे न्यायचे ना, ते तेव्हा देऊ ना मग ते.
हा, हा.
चला चला भाऊ, पेतेन पिल्ल किती येते? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा. हे आत्ताच एक अकरा आहेत. हे पांढऱ्या कोंबड्याचे पिल्ल दिसतात भाऊ मला त्या बघा. हे काय पांढरं पटक दोन तीन आहेत बरं का, पांढऱ्या कोंबड्याचे आहेत ते. बघा हे एक, हे एक आणि हे एक. हो हा घ्या ना मोठे पिशवी घ्या ना चांगलं. चला होय, पिल्लाकडे लक्ष द्या बरं का. सोडलंय त्यांना खायला प्यायला टाकलं, फक्त उचकून बघा. हा मी येतोच. चला भाऊ, आता बाजार होत आलाय आपला बी. इथं आजी गेल्यात भोपळ्याचं बी घ्यायला, त्यांना कुठंतरी दिसलं होतं विसरलं, त्या परत गेल्यात ते घ्यायला. आता बसलो इथं, अजून थोडं राहिलंय आता आहे ना, फक्त शेव मुरमुरे घ्यायचे, मग जायचं घरी. लय अंग दुखू राहिलं भाऊ बेकार. कधी येते लय वेळच्या गेल्यात आजी, काय आजी भेटत नाही काय माहिती. आज मस्त बाजार भरला गाड्या. चला भाऊ आल्या आजी पण आता. भेटला का? असं कसं आणलं ते? आ चला चला भाऊ, झाला बाजार, आता चाललोय. आज मस्त ऊन पडलं गाड्या, पाऊस नाही आज एकदम. बर बर भरू ना, चित्राचं सामान भरायचं म्हणतात आजी. आज मस्त ऊन पडलं गाड्या. कुठे येत ते तर येणारच आहे, पण आता कधी येतंय तवा येतंय, आता तवा येईन तवा येईन आपला. चला आता घरी. थोडा चान्स भेटला नाही तर हे पाखरं की बाहेरच आले बाबा. चला चला वा चला चला, हा हा पळा पळा पळ लगे इकडं बाहेर बाहेर. कोंबड्यान ते सगळे इथं काहीतरी जाळी द्यावं लागन बसून तात्पुरती भाऊ. उद्या गेट करायचे तयार इथं. काय टेन्शन आहे पाखराचं. बाबा ही नवी जाळी तरी देऊ टाकून तात्पुरती, नवी जाळी तरी देऊन टाकून इकडे या ना. म्हणले
चार.
लागली जाळी लावली आता, कोंबड्याला बाहेर येत होत त्याच्यामुळं उद्या बिद्या गेट बसून टाकू आता आपण.
हम्म.
चला पसारा आवरावं लागेल. पण ती कस काय झोपती कुठं बी, तिला कस काय झोप येते काय माहिती बाबा. हे पसारा आवरावं लागेल आता इथालचा सगळा. उन्हात गरम होतं, थंडी आहे ना त्याच्यामुळं. हो आता वाजले साडेचार.
किती वाजले आता? जाऊ मी.
कुठं? हा या दाढी करून जा.
हा.
इकडून लय आभळ आलं होतं, सगळं सगळं गेलं आभळ निघून मस्त पैकी. चला बाबा पिल्ल हे करतो, सोडू बाहेर का नको पिल्ल?
काय पिल्लं नको सोडू आता फक्त.
नको नाही तर राहून दे त्याच्यातच. परत ते बाहेरची थंडी हवा लागली का परत हे होईन, परत त्यांना सर्दी बिर्दी व्हायला लागन, परत ते मरते.
हा, ते तेच भानगड होईल.
त्यापेक्षा बरं आहे. बरीच सोय. तिकडचं गेट बंद केलं आणि इकडचं चालू ठेवलं, सगळ्या कोंबड्या बाहेर आल्या असत्या बाबा.
सामान बिमान घेतो मी आता, हे करतो.
ते झालं ते आडवा पाईप काल ट्रॉलीन तुटला, तो पण मला हे करायचा आहे. ट्रॉली परत तुटली आपली, ती पण मला वेल्डिंग मारायला नेऊन जायची उद्या. ती बी घेऊन जातो आता उद्या.